तर एक महत्वाची बातमी हाती आली आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, ते म्हणजे माढ्यातून भाजपकडून Rohan Deshmukh यांना उमेदवारी मिळणार का, हा आता प्रश्न जो आहे तो उपस्थित झालेला आहे.
आता माढ्यावरून इतकं काय म्हणतो आपण त्याला की माढ्यातून इतका तिढा माढ्याचा सोडवता सोडवता राष्ट्रवादीला नाकेनऊ आली होती, मात्र शेवटी उमेदवार जाहीर झाला आणि आता भाजपकडून माढ्यातून Rohan Deshmukh यांना उमेदवारी दिली जाते का अशी शक्यता निर्माण झाली आहे.
कारण Rohan Deshmukh हे सुभाष देशमुख यांचे पुत्र आहेत आणि भाजपने Rohan Deshmukh यांना उमेदवारी दिली तर मग विजयसिंह मोहिते पाटील त्यांचं काय होणार हा देखील एक प्रश्नच आहे श्वेता.
हो, आणि माढ्यातून विजयसिंह यांचा पत्ता कट होणार का, कारण विजयसिंह मोहिते पाटलांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील नुकतेच भाजपमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्याऐवजी आता Rohan Deshmukh हे संजय काकडेंचे जावई आहेत, त्यामुळे रोहन देशमुखांना उमेदवारी मिळते का हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे.
संजय काकडे यांची देखील नाराजी दूर झाली, त्यामुळे देखील Rohan Deshmukh यांना आता त्यांच्या मनधरणीसाठी उमेदवारी दिली जाऊ शकते अशा देखील चर्चांना राजकीय वर्तुळात मात्र उधाण आलेलं आहे आता.
पण मात्र माढ्यातून नाराज होऊनच विजयसिंह मोहिते पाटलांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील भाजपात आले होते, मात्र जर त्यांना डावलून रोहन देशमुखांना उमेदवारी दिली तर पुन्हा भाजपमध्ये नाराजी, बंडखोरी किंवा मग नाराजी नाट्य सुरू होण्याची शक्यता.
बंडखोरीचा देखील
त्यामुळे भाजपसमोर सुद्धा खूप मोठा पेच असणार आहे की माढ्यातून नक्की उमेदवारी कुणाला द्यायची. पुन्हा जाऊयात, पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईन वरती. पंकज, माढ्यामधून भाजप कोणाला उभं करणार, काय शक्यता? कारण एकीकडे रणजितसिंह मोहिते पाटील सुद्धा भाजपात आलेले आहेत, Rohan देशमुखांचं नाव पुढे येतंय, संजय काकडेंची नाराजी दूर झाली आहे, काय एकूणच माहिती?
Rohan देशमुखांचं नाव जरी पुढे येत असलं तरी रणजितसिंह मोहिते पाटील सुद्धा भाजपामध्ये आले हे विसरून चालणार नाही. ज्या दिवशी त्यांनी पक्षप्रवेश केला त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी स्वतः म्हटलं की आता रणजितसिंह मोहिते पाटील भाजपात आलेले आहेत, आता तिकडचा खासदार हा भाजपाचाच असेल असं सूचक विधान त्यांनी केलं होतं. त्यामुळे रेसमध्ये रणजितसिंह मोहिते पाटलांचं नाव आहे ते पुढे आहे. मात्र रोहन देशमुखांचं नाव पुढे आल्याने जी संभ्रमावस्था आहे ती वाढलेली आहे आणि त्याचं आज जी यादी जाहीर केली त्याच्यामुळे माढाची उमेदवारी त्यांनी जाहीर केलेली नाहीये. त्यामुळे नक्की कोणाला तिकीट मिळणार तिकडे याच्यावरती जे आहे ते अजूनही चर्चा सुरू आहे, राजकीय तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र रणजित सिंह मोहिते पाटील यांचं नाव या गोष्टींमध्ये आघाडीवरती असल्याचं समजतंय.
बरं पंकज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. मात्र वृषाली, ज्या कुणाला उमेदवारी मिळेल भाजपकडून माढ्यामध्ये, मात्र नाराज तर कोणी ना कोणीतरी होणारच आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.